आहे आई जीवनाची गूढ ऊर्जा. तुम्ही अ, बऱ्याच जणांनी वाचली असू शकते, ब्लॉगवरती लिहिलेली, त्याची लिंक शेअर केलेली. तर आई जीवनाची गूढ ऊर्जा. आई म्हणजे केवळ एक नातं नव्हे, आई म्हणजे केवळ एक नातं नव्हे, तर ती धर्तीवर उतरलेली सजीव प्रार्थना, आकाशाच्या रेशमी छायेत लपलेली मृदू सावली, चांदण्यांच्या धुंदीत हरवलेली साक्षात माया. तिच्या मिठीत आहे आकाशाची शांती, तिच्या कुशीत जणू सूर्यासारखा नवा दिवस उ- उगवतो. ती आहे मनाच्या खोल गर्भात उगवलेली फुलबाग, ती आहे मनाच्या खोल गर्भात उगवलेली फुलबाग, जिचा दरवळ दर क्षणी भरतो आयुष्य गंधांनी, जिचा दरवळ दर क्षणी भरतो आयुष्य गंधांनी. आई म्हणजे सुवासाने भरलेल्या स्वप्नांची सुंदर वेणी, आई म्हणजे सुवासाने भरलेल्या स्वप्नांची सुंदर वेणी, दुःखांच्या ढगातही शीतलतेचा ओलावा, ती रात्रभर जागणारा दिव्य दीपस्तंभ, जिचा उजेड भविष्याच्या वाटा प्रकाशमान करतो, जिचा उजेड भविष्याच्या वाटा प्रकाशमान करतो, अंधारातही न डगमगता. आई म्हणजे देवाच्या हस्ताक्षरातून उतरलेली कविता, आई म्हणजे देवाच्या हस्ताक्षरातून उतरलेली कविता, जिच्या प्रत्येक ओळीतून झरतो निर्मळ प्रेमाचा झरा. ती मंदिर नसली तरी तिचं आचरणच वंदनास पात्र, ती मंदिर नसली तरी तिचं आचरण वंदनास पात्र. तिच्या पावलांनी घर होतं तीर्थक्षेत्र, तिच्या पावलांनी घर होतं तीर्थक्षेत्र. आई म्हणजे आश्वासक आकाश, कधी मंद कधी गर्जनशील, तर पण नेहमी सजीव आणि सांत्वनाजनक. तिच्या एका हाकेत थांबतो काळ, तिच्या स्पर्शाने विरघळतो दुःखाचा थरथरता हिमगाळ. ती नसेल तरी तिचा स्पर्श माझ्या मनगटात धडधडतो, ती नसेल तरी तिचा स्पर्श माझ्या मनगटात धडधडतो, तिचा आवाज माझ्या अंतःकरणात सूर होऊन गुंजतो. ती जणू निवृत्त झाली आहे देहातून, ती जणू निवृत्त झाली आहे देहातून, पण आता तीच माझ्या प्रत्येक श्वासात गूढ अनंततेची ऊर्जा आहे, गूढ अनंततेची ऊर्जा आहे.
वा वा वा, मस्त.